शिर्डी कोपरगाव रोडवरील वाढते अपघात चिंतेची बाब, आत्मा मालिक केंद्राच्या वतीने रास्ता रोको आंदोलनाचा इशारा. याबाबत सविस्तर वृत्त असे की शिर्डी कोपरगाव रोडवर मोठ्या प्रमाणात अपघात वाढत आहे. 1 जानेवारी ते 15 डिसेंबरपर्यंत 78 अपघात झाले आहे. ही नोंद केवळ आत्मा मालिक हॉस्पिटलमधल्या दाखल झालेल्या अपघातातील रुग्णांची आहे, तर इतर अपघात किती झाले असेल याची आपण कल्पना करू शकतात. या ठिकाणी भाविक भक्त आत्मा मालिक केंद्रात येत असतात. त्याचबरोबर याच रोडवर अनेक धार्मिक स्थळं देखील आहे, शैक्षणिक संस्था आहे. सध्या रोडचे काम अत्यंत धीम्या गतीने चालू आहे. तसेच या रोडवर स्पीड ब्रेकर नाही, दिशादर्शक फलक नसल्यामुळे देखील अपघातात वाढ होत आहे. त्यामुळे शासनाने प्रशासनाने त्वरित दखल घेऊन हा रोड लवकरात लवकर करून अपघात रोखण्यासाठी उपाययोजना करण्यात याव्या, अन्यथा आम्ही ध्यान करत रास्ता रोको आंदोलन करू असा इशारा देण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती संस्थेचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी यांनी दिली.
वर्षापासून कोपरगाव शिर्डी हा हायवे तयार करण्याचं काम चालू आहे आणि हा हायवे तयार करत असताना या ठिकाणी रस्त्याचं काम करत असताना रस्त्यावर सुरक्षेच्या दृष्टीने साईनबोर्ड लावणं गरजेचं आहे, त्याचबरोबर स्पीड ब्रेकर लावणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये चालणारे जे काही लोक असतात ते रस्ता क्रॉस करत असतात त्या ठिकाणी झेब्रा क्रॉसिंग किंवा तशा पद्धतीची व्यवस्था निर्माण करणं गरजेचं आहे. आणि या संदर्भाची कोणतीही काळजी रस्ता तयार करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरनी घेतली नाही. त्याचबरोबर संबंधित ऑथॉरिटी जी आहे त्या ऑथॉरिटीनी या संदर्भातल्या कोणत्याही काळजी घेतलेल्या नाही आहे आणि त्यामुळं एकट्या सावळी विहीर फाटा ते पुणतांबा फाटा या कालावधीमध्ये गेल्या म्हणजे 4 जानेवारी 2024 पासूनची आकडेवारी आमच्यासमोर आहे, ती अगदी 15 डिसेंबरपर्यंतची आकडेवारी या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी 115 MLC म्हणजे ॲक्सिडेंटची नोंद होऊन अनेक लोकांचा मृत्यू या ठिकाणी झालेला आहे. आत्मा मालिक ध्यानपीठ किंवा विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्टच्या वतीने हा इश्यू माध्यमाच्या किंवा प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून प्रशासनाच्या किंवा संबंधितांच्या नजरेस आणण्याचं कारण असं आहे की आम्ही वारंवार म्हणजे 2023 पासून वारंवार सर्व यंत्रणांना पत्र देत आलेलो आहे. म्हणजे पहिलं पत्र जे आहे ते 4/12/2023ला अडचणींच्या बाबतीतलं सर्व दिलेलं होतं की या ठिकाणी काही आम्हाला अडचणी येतात, हा रस्ता चालू आहे आणि इथं किती ॲक्सिडेंट होतात. तर आत्ताच्या काल परवाच्याच कालावधीमध्ये म्हणजे 15/12च्या दरम्यान हेमराज पाटील म्हणून आमचे भाविक आहेत, त्यांचा ॲक्सिडेंट आश्रमाच्या समोरच झाला आणि मेजर ॲक्सिडेंट होता. त्यांना आत्मा मालिक हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं होतं. नंतर त्यांना नाशिक इथं शिफ्ट करण्यात आलं. तर असे अनेक ॲक्सिडेंट या ठिकाणी झाले आणि अपेक्षा एवढीच आहे की या ठिकाणी पुणतांबा फाटा ते सावळीविहीरच्या दरम्यान विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट किंवा आत्मा मालिक ध्यानपीठ आणि त्याचे शैक्षणिक संकुल या रस्त्यावर आहेत आणि या ठिकाणी जवळजवळ 2,500 ते 3,000 विद्यार्थी दिवसातनं 3 वेळेला रस्ता क्रॉस करत असतात आणि हे 3,000 विद्यार्थी रस्ता क्रॉस करत असताना ज्या वेळेला समृद्धीचा इंटरसेप्ट या ठिकाणी झाला आणि त्यामुळं वाहनांची आणि वाहतुकीची प्रचंड प्रमाणामध्ये मोठी वाढ झालेली आणि हा रस्ता अलीकडचा म्हणजे पूर्वेच्या बाजूचा अर्धा भाग तयार झाल्यानंतर या ठिकाणी कोणतेही स्पीड ब्रेकर किंवा कोणतेही साईन बोर्ड लावलेले नाही आहेत आणि रस्ता अत्यंत धोकादायक झाला आहे. वाहनं रस्ता चांगला दिसला म्हणून एवढ्या स्पीडनी वाहनं चालत आहेत की कालच जनार्दन स्वामी आश्रमाच्या जवळ कातकडे पेट्रोल पंपाच्या जवळ याच रस्त्यावर मोठा अपघात झाला आणि त्या अपघातात जवळजवळ 8 ते 9 लोक हे गंभीर जखमी होऊन ॲडमिट झाले. बस पूर्णपणे फाटली गेली. तर या गोष्टी का घडतात? तर रस्ता तयार करणारी ऑथॉरिटी जी आहे किंवा रस्ता तयार करणारा कॉन्ट्रॅक्टर जो आहे तो रस्ता तयार करत असताना वाहतूक करणारे जे लोक आहेत किंवा वाहतूकमध्ये सहभागी असणारे लोक आहेत त्यांना योग्य पद्धतीचे साईनबोर्ड किंवा त्या पद्धतीने स्पीड ब्रेकर कोणत्या कोणत्या ठिकाणी लावायला पाहिजेत ते न लावल्यामुळं बऱ्याचदा घटना घडतात. रस्त्यावर आता चालू रस्त्यावर चांगला रस्ता बनवला आहे, मध्येच रस्त्यावर मुरमाचे ढीग घालून ठेवले जातात आणि त्या ढिगांवर येऊन वाहनं आदळतात. रात्रीच्या वेळेला तिथं कोणता त्या वाहनांना चालण्यासाठी कोणतीही हे नसते, म्हणजे काय रेडियम नसतो किंवा त्या पद्धतीचे साईनबोर्ड नसतात आणि ते वाहनं सरळ येऊन त्या ढिगावर आदळतात, ॲक्सिडेंट होतात, माणसं मरतात आणि कोणत्याही यंत्रणेला या संदर्भामध्ये संवेदना का राहिलेल्या नाही आहेत, त्या संवेदना निदर्शनास आणून देण्यासाठी आम्ही प्रसार माध्यम, कारण आश्रमाचं किंवा ध्यानपीठाचं हे काम नाही आहे की कोणाच्या तरी असं प्रसार माध्यमातून जाऊन कोणाचं तरी कंप्लेंट करणं किंवा काय, पण वारंवार म्हणजे तेव्हापासून आत्तापर्यंत आमच्याकडे एवढी मोठी फाईल झाली. या ठिकाणी ओव्हरब्रिज आम्ही तयार करायला सांगितला, त्याचबरोबर सर्व्हिस रोड द्यायला सांगितला, सूचना फलक लावायला सांगितले, त्यानंतर स्पीड ब्रेकर लावायला सांगितले, पण कुठलीही ऑथॉरिटी किंवा तो कॉन्ट्रॅक्टर हे करायला तयार नाही. उद्या जर आमच्या एखाद्या विद्यार्थ्याच्या बाबतीत किंवा सेन्सिटिव्ह विषय आहे विद्यार्थ्यांच्या बाबतीत असं काही ॲक्सिडेंट घडणं, मग संस्थेला जबाबदार धरलं जातं की तुमचे ते रोड क्रॉस करून देणारे कर्मचारी तिथं व्यवस्थित नव्हते का किंवा काय नव्हतं का, परंतु वाहनांचं स्पीडच एवढं मोठं आहे की या गोष्टी आता कंट्रोलच्या बाहेर गेलेल्या आहेत. कितीही माणसं लावली तरी सुद्धा विद्यार्थी विद्यार्थीच आहेत, तर त्यांना पास करत असताना किंवा भाविकांना ज्या वेळेला कार्यक्रम मोठे असतात आश्रमामध्ये त्यांना पास होत असताना असे ॲक्सिडेंट घडत आहेत. तर सर्व अथॉरिटीच्या चरणी प्रार्थना आहे आश्रमाच्या वतीने आणि ध्यानपीठाच्या वतीने की या बाबतीमध्ये आपण गंभीरतेने लक्ष देऊन, सेन्सिटिव्हली लक्ष देऊन या ठिकाणी आम्हाला स्पीड ब्रेकर बसवून द्यावेत, झेब्रा क्रॉसिंग करून द्यावं, ओव्हरब्रिज करून द्यावेत आणि सर्व्हिस रोड तयार करून द्यावा. आणि ह्या गोष्टी जर येत्या म्हणजे किमान स्पीड ब्रेकर आणि झेब्रा क्रॉसिंगचं काम या 8 दिवसांमध्ये नाही झालं तर साधारणपणे आम्ही 28 तारखेला सर्व कर्मचारी, सर्व विद्यार्थी आणि या ठिकाणचे भाविक जे आहे ते लाक्षणिक रस्ता रोको, रस्त्यावर आम्ही मौन ध्यानाला बसून रस्ता रोको करणार आहेत. सर्व अथॉरिटींना आज आम्ही त्या बाबतीतलं पत्र देतोय आणि सर्व अथॉरिटींनी या गोष्टींमध्ये लक्ष घालून 28 तारखेपर्यंत स्पीड ब्रेकर आणि किमान झेब्रा क्रॉसिंग आणि ज्या ज्या ठिकाणी गरज आहे, म्हणजे कोपरगावपासून शिर्डी रोडपर्यंत अनेक ॲक्सिडेंट होतात, ज्या ज्या ठिकाणी गरज आहे स्पीडमध्ये वाहनं चालायला पाहिजे ह्याची काही गरज नाही आहे एवढ्या गर्दीच्या ठिकाणी, तर त्या ठिकाणी स्पीड ब्रेकर लावणं हे अत्यंत गरजेचं आहे. स्पीड कमी झाल्यानंतर ॲक्सिडेंटचं प्रमाण ऑटोमॅटिकली कमी होईल. तर या गोष्टींची काळजी या ऑथॉरिटीने घ्यावी आणि आम्हाला ह्या उपोषणाच्या किंवा अशा कोणत्या गोष्टी करायला लागू नये यासाठी या ऑथॉरिटीच्या चरणी आमची प्रार्थना आहे की तुम्ही त्या तारखेच्या आत या सगळ्या गोष्टी कराव्या, अन्यथा आश्रमाच्या समोर, शाळांच्या समोर, हॉस्पिटलच्या समोर सर्व ठिकाणी हे रस्ता रोको हे ध्यानाला बसून रस्त्यावर केले जातील आणि त्यावेळेला होणाऱ्या गैरसोयीसाठी किंवा अव्यवस्थेसाठी आश्रम ट्रस्ट किंवा ध्यानपीठ जबाबदार असणार नाही, त्याची कोणतीही ऑथॉरिटी जबाबदार असणार नाही. ही आपल्या चरणी लेखी, तोंडी आणि माध्यमाच्या माध्यमातून, प्रसार माध्यमांच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत आमची विनंती पोहोचवत आहोत. आत्मा मालिक.
मूळव्याध भगंदर फिशर तपासणी व उपचार मार्गदर्शन केंद्र. ठिकाण अश्विन रुरल आयुर्वेद कॉलेज, मांचील, आश्वी, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. वार सोमवार ते गुरुवार, वेळ सकाळी 9 ते दुपारी 12 पर्यंत. संपर्क doctor Khandijod SG, mobile number 8975780848 येथे संपर्क साधावा. तसेच दर शनिवार रविवार दुपारी 3 ते 6 साई कॉम्प्लेक्स, काळेनगर, जिओ पेट्रोल पंपाजवळ, निघोज, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. नाव नोंदणीसाठी सेनेक्स फार्मा, काळेनगर येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर 840800128. अधिक माहितीसाठी संपर्क doctor Khandijod SG, mobile number 8975780848 यांच्याशी संपर्क साधावा.